अभी तो पार्टी शुरू हुई है. 1,08,000चं लीड आहे. इथं उत्साह आहे, तिकडे सुतक पडलंय, सुतक. याला ताकद म्हणतात, ताकद. एकटा कार्यकर्ता नडला, एकटा. आम्ही हरलो तरी असलं तर दंड थोपटतो त्या. काळजी करायचं कारण नाही. शिंगणापूरच्या एक शब्द लक्षात ठेवा, माळशिरस तालुक्याच्या जनतेला मी शब्द देतो, माझं शिखर शिंगणापूरच्या मंदिराकडे तोंड आहे. त्या ठिकाणी महादेवाची शपथ घेऊन सांगतो, माळशिरस तालुक्याला मी कधी एकटं पडू देणार नाही. काळजी करायचं कारण नाही. यांच्या टोप्याला हे तरणे बांड पोरं पाडतील.